नमस्कार, सोनालीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे zunka आणि भाकर. त्यासाठी मी एका छोट्या कटोरीमध्ये मी बेसन घेतलेलं आहे आणि दोन मध्यम कांदे कापून घेतलेले आहे, असे उभे कापून घ्यायचे आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. चला तर मग आता zunka करून घेते. तेल मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त झुणक्याला तेल तपलेलं आहे. अर्धा चम्मच मी जिरं टाकून घेत आहे, चिमटभर हिंग टाकून घेत आहे, कांदा टाकून घेत आहे. कांदा आपला थोडा शिजून घेतलेला आहे. आता मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चम्मच मी मिरची पावडर घेतला आहे, अर्धा चम्मच मी हळद घेत आहे, अर्धा चम्मच मी मीठ टाकत आहे आणि हे बेसन पीठ टाकून घेत आहे मी. मीडियम गॅसवर आपल्याला हे करून घ्यायचं zunka.
खाली घेते.
आणि दोन चम्मच मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता आपल्याला हे असंच कमी गॅसवर शिजून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि झाकून ठेवून घ्यायचे. हे एकदा मी असे फिरून घेणार आहे आणि याच्यावर दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवून झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, मी झाकण काढून घेतलेलं आहे. आपला zunka तयार झालेला आहे. एक किंवा दोन मिनिटे त्याला आपण असं झाकून ठेवायचं आहे. हे बघा, भाकरीचं पीठ घेतलेलं आहे मी आणि असा गोल राऊंड करून घ्यायचा.
भाकरीसाठी मी पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि अशी उकळी आली तेव्हाच आपल्याला पाणी या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे, जे जेणेकरून आपली भाकरी एकदम तुटणार नाही. हे बघा, अशी उकळी आलेली पाहिजे. आता गॅस मी बंद करणार आहे. याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि थोडं पीठ काढून ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा, एक ते दोन गिलास मी पाणी ठेवलेलं होतं हे. आता आपल्याला असं अशा तऱ्हेने असं एकजीव करायचं आहे. पूर्ण पाणी टाकून नाही घ्यायचं आहे, थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. हे बघा, हे साईड साईडचं पण असं थोडं पाणी लागणार आहे मला. मी गरम पाणीच टाकून घेणार आहे. दोन ग्लास पाणी मला गरम लागलेलं आहे ना. आणि भाकरी माझ्या पाच ते सहा भाकरी होणार आहे याच्यामध्ये. असं गोल फिरून घ्यायचं आहे आणि असा गोळा एका साईडला असा लावून घ्यायचा आहे. तो एका भाकरीचं पीठ असं काढून घ्यायचं एका साईडनी. हे असंच गोर गरम राहू द्यायचं आहे. अशा तऱ्हेने हे अशा तऱ्हेने आपल्याला असं मिळून एकजीव करून घ्यायचं आहे, असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असं थंड पाणी घ्यायचं आहे एका गंजामध्ये आणि आता असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला थंड पाण्याने. असं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. हे बघा, हा असा सॉफ्ट झालेला पाहिजे. अशा तऱ्हेने तुम्हाला असे व्यवस्थित एकजीव करायचं आहे असं आणि हा असा करून घ्यायचा आहे.
आणि थोडा उंडा काढून घ्यायचा, काढला तरी चालते, नाही काढला असं तऱ्हेने पीठ टाकून घ्यायचं याच्यावर, ह्या गोळ्यावर. आणि हे असं तऱ्हेने पोळीपाटावर घ्यायचे आहे. पोळीपाटावर असं पीठ टाकून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने थापून घ्यायचं आपल्याला. एका साईडने अशी गोल करायचा असा हात आणि एका साईडने अशी बोटाच्या सहाय्याने मोठी करत न्यायची भाकर. हे बघा आपली भाकर तयार झालेली आहे. तावा गरम झालेला आहे, मी भाकर टाकून घेत आहे. हे बघा मीडियम गॅसवर शेकून घ्यायचे आहे. हे बघा असं पाणी टाकून घ्यायचं आहे वरच्या साईडला आणि असं गोल असं पसरून घ्यायचं. बघा हे बघा एका साईडने झालेली आहे भाकर, पलटून घेत आहे मी. भाकर बघा किती गोल आलेली आहे आपली. अशा तऱ्हेने पलटून घ्यायची. एका साईडने आपल्याला व्यवस्थित अशी शेकू द्यायची आहे. झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. एका साईडने आणखी आपल्याला शेकून घ्यायचे. हे बघा पलटून घ्यायचे अशा तऱ्हेने. हे बघा आपली भाकर पण फुललेली आहे, फुगलेली आहे. हे बघा माझी bhakri आणि zunka तयार झालेला आहे. आणि लिंबू त्या झुणक्यावर असं पिळून खा, एक नंबर बा तुम्हाला zunka आणि भाकर लागणार आहे. नक्की करून बघा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.